माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
फिल्टरचे शुद्ध पाणी आणण्यासाठी दुचाकीवरून गावाकडे जाण्यासाठी निघालेल्या दोघाला आठवडा बाजारासाठी जाणाऱ्या पिकअपने जोराची धडक दिल्याने दुचाकीवरील दोघांचा उपचार दरम्यानच मृत्यू झाला. सदरची घटना आंधळगाव गुंजेगाव रस्त्यावर सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास घडली असून प्रत्यक्ष घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार विकास पाटील यांचा एकुलता एक मुलगा विघ्नेश पाटील वय वर्ष बावीस हा पुणे येथे संगणक अभियंत्याच्या तिसऱ्या वर्षाचे शिक्षण घेत असून दिवाळी सुट्टीच्या निमित्ताने तो गावी आला होता. त्याच परिसरात इक्बाल मुलानी वय वर्ष पन्नास हा मजूर कामाला असताना दोघे दुचाकी क्रमांक एम एच पंचेचाळीस ए आर चौदा त्रेसष्टवरून गुंजेगाव गावात येत होते. इक्बाल मुलानी हा गावात राहावयास असून त्याला गावात सोडून जाताना पाणी घेऊन घराकडे जाण्यासाठी निघालेल्या विघ्नेशला तावशी येथील चार चाकी पिकअप क्रमांक एम एच तेरा ई पी ऐंशी एक्क्याऐंशी हा आंधळगाव येथे आठवडा बाजारासाठी जात असताना पावसामुळे झालेला उशीर झाल्यामुळे भरधाव वेगाने जात होता. धडक इतकी जोरात बसली की त्यामध्ये पिकअप देखील रस्त्याच्या कडेला पलटी झाली. पिकअपमधील जखमींना पंढरपूर येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून दुचाकीला जोरात दिलेल्या धडकेत विघ्नेश पाटील आणि इक्बाल मुलानी हे गंभीर जखमी झाले. उपचारासाठी त्यांना सांगोला येथे दाखल करण्यात आले, परंतु उपचार दरम्यानच त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केले. मृतदेहावर शवविच्छेदन करून रात्री उशिरा गुंजेगाववर येथे अंत्यसंस्कार करण्यात आले.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.